नमस्कार मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेत्री आशा काळे यांनी आपल्या सौंदर्याच्या व अभिनयाच्या बळावर मराठी रसिकांच्या मनात एक उत्तम स्थान मिळवलं आहे. त्यांनी आजवर प्रिया बेर्डे, अलका कुबल, नीना कुलकर्णी, सुकन्या कुलकर्णी यांच्यासह अनेक आघाडीच्या अभिनेत्रींबरोबर काम केलं आहे. त्यांना नुकतंच काही दिवसांपूर्वी विशेष योगदान सन्मान पुरस्काराने देखील गौरवण्यात आले आहे. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत धाकटी जाऊ, वहिनीच्या बांगड्या, बाळा गाऊ कशी अंगाई यांसह अनेक मराठी चित्रपटात मुख्य भूमिका साकारल्या आहेत. तर आज आपण अशा सोज्वळ अभिनेत्रीच्या बहिणीविषयी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेत्री आशा काळे यांच्या खऱ्या आयुष्यातील बहिणीचे नाव लता काळे असे आहे. लता काळे ह्या देखील मराठी सृष्टीतील दिग्गज अभिनेत्री होत्या. त्यांनी एक गाडी बाकी अनाडी या चित्रपटात लक्ष्याच्या आईची भूमिका साकारली होती. तर लता काळे यांच्या एकुलत्या एक मुलीचे नाव प्रिया बेर्डे असे आहे. प्रिया देखील सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री आहेत. तर तुम्हाला या दोघा बहिणीची जोडी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.